उद्धव ठाकरेंनी अजितदादांना अर्थखातं का दिले याची विचारणा मातोश्रीवर जाऊन करावी, शरद कोळी नामक नेत्याला आनंद परांजपे यांचे प्रत्युत्तर. विरोधकांकडे काहीच विषय नसल्याने दादांवर टीका. राष्ट्रवादीसाठी सोलापूर हा विषय संपला. राज्यात अजितदादांवर टीका केल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही हे विरोधकांना चांगलं माहीत आहे. त्यामुळेच उबाठा गटाच्या शरद कोळी नामक नेत्याने टीका करण्याअगोदर रात्री सोलापूरहून सिद्धेश्वर एक्सप्रेस ट्रेन पकडून मातोश्री गाठावी आणि मविआ सरकारमध्ये मुख्यमंत्री राहिलेले उद्धव ठाकरेंनी अजितदादा पवारांना अर्थखातं का दिले असं जाब विचारावा. शिवाय कोविड काळात राज्याची आर्थिक घडी कुठेही बिघडू न देता अत्यंत उत्तमपणे अर्थखातं सांभाळलं अशा प्रकारची स्तुती दस्तूरखुद्द उद्धव ठाकरेंनी केली होती याचाही जाब विचारावा, ते अधिक संयुक्तिक राहील असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी त्यांच्या आरोपाला उत्तर देताना लगावला आहे.
सोलापूरला जी काही घटना झाली त्याच्यानंतर कुठेतरी आता विरोधक अजित पवारांची टीका करताना थांबत नाही. खासदार धैर्यशील मोहिते यांचं म्हणणं आहे की बीडपेक्षा भयानक परिस्थिती कुर्डू गावामध्ये आहे.
कसं आहे की राज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय सिद्धी मिळत नाही हे विरोधकांना चांगलं माहिती आहे. आणि कोणतरी श-, शिवसेना उबाठाचे शरद कोळी का कोणतरी आहेत नेते, मला काय त्यांचं नाव माहीत नाही, सोलापूरचे आहेत. माझं त्यांना विनंती आहे की रात्री सिद्धेश्वर एक्सप्रेस सोलापूरहून निघते ती पकडावी, थेट मातोश्री त्यांनी गाठावं. आणि महाविकास आघाडीच्या वेळेला शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबच मुख्यमंत्री होते, त्यांनी माननीय अजितदादा पवार साहेबांना अर्थ खातं ज्या विश्वासाने का दिलं हा प्रश्न उद्धव साहेबांनाच त्यांनी विचारावा. कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्राची आर्थिक घडी कुठेही बिघडून न देता अत्यंत उत्तमपणे अर्थ खातं सांभाळलं अशा प्रकारची स्तुती दस्तूरखुद्द त्यावेळचे मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलंय. त्यामुळे शरद कोळी का कोण काहीतरी त्यांचे उपनेते आहेत, त्यांनी थेट मातोश्री गाठून उद्धव साहेबांना हा प्रश्न विचारला तर ते अधिक संयुक्तिक राहील.
पुढे त्यांनी असे म्हणाले की ज्यावेळी वरून उत्खनन करण्यात आले, ज्यांनी अधिकाऱ्यांना खूप मारलेला आहे आणि लोकांचे जीव देखील घेतलेले आहे, त्यावेळी अजित पवार कुठे होते?
माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपली भूमिका सोलू सोलापूरबद्दलची स्पष्ट केलेली आहे. विरोधकांना कुठलेही विषय नसल्यामुळे वारंवार ते सोलापूरच्या घटनेबद्दलच माननीय अजितदादांची टीका करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही स्पष्ट भूमिका आहे की त्याबाबतचा विषय हा आता संपलेला आहे.
अजितदादा पवारांनी आपली सोलापूरची भूमिका स्पष्ट केलेली आहे. विरोधकांकडे कुठलाही विषय नसल्याने ते वारंवार सोलापूरच्या घटनेबद्दल अजितदादांवर टीका करत आहेत. मात्र सोलापूर हा विषय संपलेला आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे, असेही आनंद परांजपेंनी यांनी स्पष्ट केले. सोलापूर प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फेसबुक पोस्ट व ट्विटरवर स्पष्ट केले आहे की सोलापूरमध्ये कायदेशीर कारवाईवर बाधा यावी अशा प्रकारे फोन केला नाही, किंबहुना तिथे कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी तिथे हस्तक्षेप केला होता.
तर अगोदर पाहिलं तर आपल्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी अंजना कृष्णा यांची जी युपीएससी मध्ये निवड झालेली आहे त्या संदर्भात त्यांनी युपीएससी ला पत्र देखील लिहिलेलं आहे आणि संपूर्ण चौकशी करा अशी त्यांनी, परंतु ज्या पद्धतीने हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यांचं पत्र व्हायरल झाली, पोस्ट देखील डिलीट केली आहे. नेमकं पक्षाची भूमिका काय आहे?
याबाबतची स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी फेसबुक पोस्टद्वारे किंवा ट्विटरवर स्पष्ट केली की सोलापूर इथे कुठल्याही पद्धतीने कायदेशीर कारवाईमध्ये बाधा यावी अशा प्रकारचं फोन हा माननीय अजितदादा पवार साहेबांनी केला नाही, किंबहुना तिथे कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्यांनी हस्तक्षेप केला होता. माननीय अजितदादा पवार साहेबांना महिला पोलीस दलातील सर्वच महिला अधिकाऱ्यांबद्दल सर्वोच्च आदर आहे आणि कायद्याचं राज्य असलं पाहिजे ही स्पष्ट भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांची आहे. अमोल मिटकरींनी देखील आपलं ट्विट डिलीट केलेलं आहे आणि त्यामुळे ह्या विषयावर अधिक काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोलू इच्छित नाही.
अजितदादा पवारांनी महिला पोलीस दलातील सर्वच महिला अधिकाऱ्यांबद्दल सर्वोच्च आदर आहे आणि कायद्याचं राज्य असलं पाहिजे अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळेच आमदार अमोल मिटकरी यांनी देखील आपले ट्विट डिलीट केले आहेत. आता या विषयावर अधिक राष्ट्रवादी काँग्रेस बोलू इच्छित नाही, असेही आनंद परांजपे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितले. ShankhnaadNews साथी ब्युरो रिपोर्ट.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.